पहेला ते चिखलपहेला रस्त्याची दयनीय अवस्था असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. भंडारा तालुक्यातील पहेला येथून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या चिखलपहेला रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अशा प्रकारची या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. मागील दोन वर्षांपासून स्थानिक जनतेकडून, ग्रामपंचायतकडून मागणी करण्यात येत आहे. मात्र जनप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन यांचे या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या रस्त्याने साधी टू व्हीलर चालविता येत नाही. ठिकठिकाणी खड्डे पडले असून खड्ड्यात पाणी साचलेले आहे. रात्रीच्या वेळी वाहन चालकांनी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वाहन कसे चालवायचे हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. शासन प्रशासन शहर स्मार्ट झाले पाहिजे याकरिता प्रयत्न करीत आहेत. मात्र गावखेड्यातील रस्ते, ज्या रस्त्याने ग्रामीण भागात राहणारा शेतकरी जो अन्नधान्याचे उत्पादन करतो त्यांना जाण्याकरिता व्यवस्थित रस्ते नाही. त्यामुळे शासनाने स्मार्ट शहर बनविण्यापेक्षा खेडे स्मार्ट बनवावे, कारण खनिज संपत्ती खेड्यात आहे. त्यामुळे संप संबंधित विभागाने या रस्त्याकडे तात्काळ लक्ष केंद्रित करून रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी स्थानिकांनी दिनांक दोन सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान केली आहे.
आज मी ज्या ठिकाणी उभा आहे तो रस्ता आहे भंडारा तालुक्यातील पहिल्याकडून चिखलपहिल्याकडे जाणारा जो दोन किलोमीटरचा जो रस्ता आहे, त्या रस्त्याची काय दयनीय अवस्था आहे ते आपण या ठिकाणातून आपण पाहू शकता की अत्यंत दयनीय व्यवस्था या रस्त्याची झालेली आहे आणि जिल्हा प्रशासनाचे स्थानिक प्रतिनिधीचे याकडे दुर्लक्ष आहे.
नमस्कार, मी कुलदीप गंधे, सामाजिक कार्यकर्ता, निमगाव. तुम्ही पाहू शकता, पहिल्यावरून चिखलपहिला हे गाव दोन किलोमीटरवर आहे, तरी खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष यांचे दुर्लक्ष आहे. कारण की जेव्हा निवडणूक असते तेव्हा आपल्या ग्रामीण भागामध्ये वोटिंग मागण्याकरिता गावोगावी येत असतात, पण आता नागरिकांची अशी अवस्था झाली आहे की ह्या रस्त्याने बराबर टू व्हीलर, ॲम्ब्युलन्स, एखादी व्यक्ती गंभीर जखमी झालेला असेल तर त्याला टू व्हीलरवर आणायचे असेल तरी ह्या रस्त्याने बरोबर आणता येत नाही. तरी माझी एकच विनंती आहे शासनाला व प्रशासनाला, आमदार, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच कार्यकर्ते यांना माझी अशी नम्र विनंती आहे की ह्या रस्त्याकडे, चिखलपहिला ते पहिला ह्या रस्त्याकडे तात्काळीने लक्ष द्यावे. लवकरात लवकर हे रस्ता बनवण्यात येण्यात यावे ही नम्र विनंती.